स्थानिक कुही येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संजयजी मेश्राम यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच पार पडले. तत्प्रसंगी मोहदला सिल्ली कुही शहराच्या मुख्य मार्गाने जनसंपर्क कार्यालयापर्यंत भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बाईक रॅलीमध्ये खासदार श्यामकुमार बर्वे यांनी स्वतः स्वयंस्फूर्तीने बाईक चालवली व आपला सहभाग रॅलीमध्ये नोंदविला. रॅलीमध्ये सुनील बाबू केदार माजी मंत्री व राजेंद्र बाबू मुळक माजी मंत्री यांनी सुद्धा सहभाग घेतला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला होता. या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने युवक कार्यकर्ते सामील झाले होते. या प्रसंगी प्रथम रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे, माजी मंत्री सुनील बाबू केदार तसेच माजी मंत्री तथा अध्यक्ष नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी राजेंद्रबाबू मुळक यांनी फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन केले.